नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपण जाणार आहे श्री संत सुरेश बाबा देवस्थान fubgaon इथं. इथे जाण्यासाठी मित्रांनो अमरावती यवतमाळ रोड नांदगावपासून सात किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे मित्रांनो. तर समोर नांदगाववरून आलं यवतमाळ रोड साईडनं की आपल्याला एक फाटा लागते फुबगावला जाण्यासाठी. तर हे बोर्ड तुम्ही पाहू शकता, इथं आपल्याला हे बोर्ड पाहायला भेटते. आणि हा आहे मित्रांनो फुबगावकडे जाण्याचा मार्ग आणि साईडनंच आहे मित्रांनो हा यवतमाळकडे जाते मित्रांनो. हा रोड पूर्ण यवतमाळकडे आणि समोरच आहे मित्रांनो कैलास धाबा. तर तुम्ही इथं आले का तुमच्या लक्षात येऊन जाते. इथच्या परिसरातल्या लोकांना हे ठिकाण माहीत आहे. तर आता आपण मित्रांनो आलो आहे फुबगावले, तुम्ही पाहू शकता. फाट्यापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे मित्रांनो, परमहंस संत सुरेश बाबा देवस्थान. आणि आपण आलो आहे मित्रांनो मंदिरापाशी. तर चला आपण जाऊ आता मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये आल्यावर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा इथचा मंदिराच्या आतमधला परिसर पाहायला भेटते. आतमधला व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आणि तिथून थोडा आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण मंदिराच्या मेन ठिकाणी येऊन जाऊ. तिथं आल्यानंतर आपल्याला संत सुरेश बाबा यांचे दर्शन होऊन जाईल आणि त्यांची बंगळी पण आपण पाहू शकतो. इथून दर्शन केल्यानंतर साईडनं आहे मित्रांनो त्यांचे बसण्याचे ठिकाण सूरज बाबाचे, तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराच्या समोरच्याच ठिकाणचा व्ह्यू आहे मित्रांनो हा. या फोटोमधून आपण पाहू शकतो त्यांचे कार्य, पूर्ण जीवन प्रवास याच्यातनी या फोटोमध्ये आणि लिहिण्यात पण आलेले आहे, हे वाचून आपण पाहू शकतो. या फोटोमध्ये त्यांचा पूर्ण जीवन प्रवास आहे मित्रांनो. आणि मित्रांनो मंदिराच्या समोरच्याच साईडनं आहे, म्हणजे रोडच्या त्या साईडनं मंगलम म्हणजे कार्यप्रसंगासाठी आणि कोणत्या पण कार्यासाठी आपण इथं हॉल बुक करू शकतो. तर चला आपण जाऊया आता मंगलमकडे म्हणजे कार्यालयाकडे.
तर आज आलो होतो मित्रांनो होतं लग्न, म्हणून एवढ्या आपल्याला गाड्या इथं पाहायला भेटत आहे. आणि मंगलमच्या म्हणजे कार्यालयाच्या परिसरातला हा आहे व्ह्यू मित्रांनो. अशा प्रकारचा इथं व्ह्यू पाहायला भेटते. तर आपण जाऊया मंगल कार्याच्या आतमध्ये. आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की इथं लग्नाचा कार्यक्रम साजरा होत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा इथचा हॉल आहे. तुम्हाला जर इथं हॉल बुकिंग करायचा असला तर तुम्ही करू शकता. आणि हे आहे मित्रांनो नवरदेव नवरीन, आणि त्याच्याच हॉलच्या मागच्या साईडनं आहे मित्रांनो लॉनची पण सोय उपलब्ध आहे. आणि अन्नछत्र म्हणजे जेवणासाठी हॉल पण इथं साईडनं उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण जाऊया आतमध्ये मित्रांनो. तर चला मग साईडनंच मित्रांनो आपल्याला पाहायला भेटते किचन आणि जेवणासाठी साईडनंच हॉल पण दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता जेवण चालूच आहे, कारण आजचा इथं मित्रांनो लग्न. आणि मंगल कार्यालयाच्या समोरचा व्ह्यू अशा प्रकारे आहे मित्रांनो. आणि साईडनंच नवीन कंस्ट्रक्शन काम चालू आहे अजून. तर आता मित्रांनो इथून जाणार आहे आपण मनदेव बाबा देवस्थान. तिथं जाण्यासाठी मित्रांनो शेलू नटवा रोड म्हणजे वाघोळा रोड असं म्हटलं तरी चालेल. इथून एक ते दीड किलोमीटर अंतरावर मनदेव बाबा देवस्थान हे आपल्याला भेटून जाईल. रोडवरच आहे मित्रांनो. आणि जाता जाता भेटले मित्रांनो बंदर, ते पण रस्त्यातच होते बसून. त्याला साईड करून आपण आलो आता मनदेव बाबा देवस्थान. तर तिथची कमान तुम्ही पाहू शकता. चला आता आपण जाऊ आतमध्ये. तर चला मग आतमध्ये आल्याच्या नंतर तिथचा परिसर अशा प्रकारचा आपल्याला पाहायला भेटते. आणि तिथं मित्रांनो मस्त मोठेवाले वडाचे झाडं पण आपल्याला पाहायला भेटते. खूप जुने बा झाडं आहे मित्रांनो ते. छोटंसं मंदिर आहे मित्रांनो इथं हनुमान महाराजांचं, पाहू शकता तुम्ही. आणि साईडनंच आहे मित्रांनो साईडनं आहे मित्रांनो आपले दोन नाग देवतांचे दोन मूर्त्या पाहायला भेटते, एक मोठी आणि एक लाईनी आहे मित्रांनो, हे पाहू शकता. चेलू गावच्या या परिवाराचं इथं जेवण होतं मित्रांनो, म्हणजे महाप्रसाद. तर आपण इथं जेवण केलं आहे. आता जेवण करून मित्रांनो मनदेव बाबाच्या दर्शनासाठी तर पाहू शकता, हे आहे मित्रांनो मनदेव बाबाचं मंदिर. आणि मित्रांनो समोरच आपल्याला हनुमान महाराजाचे पण दर्शन होऊन जाईल. आणि छोटे छोटे दोन मंदिर आहे मित्रांनो इथे. मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. हे आहे मित्रांनो इथची विहीर आणि साईडनंच आणखी एक छोटंसं मंदिर पाहायला भेटते मित्रांनो. आणि मित्रांनो संत suresh baba देवस्थान fubgaon आठ जानेवारी बुधवार या दिनांक रोजी यात्रा आहे मित्रांनो. तर भेटू मग यात्रेमध्ये. इथचा मित्रांनो पूर्ण व्ह्यू मंदेबा या ठिकाणचा. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.